शिर्डी शहरातील श्रीरामनगर येथील श्रीराम तरुण मंडळ येथून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शिर्डी उपखंडतर्फे सघोष संचलन व शस्त्रपूजन उत्सव अत्यंत उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडलाय. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक विधीपूर्वक करण्यात आली. स्वयंसेवक पारंपरिक पोशाखात ताठ मानेनं संघगीतांच्या सुरात सज्ज झाले. संचलन मार्गावरून जाताना भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण शहरात देशभक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पथसंचलनाने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. शहरातील विविध भागांमध्ये नागरिकांनी रांगोळ्या काढत व पुष्पवृष्टी करून स्वयंसेवकांचे स्वागत केले. संघाच्या शिस्तबद्ध संचलनाचं हे सुंदर दर्शन पाहण्यासाठी अनेक नागरिक मार्गावर उभे होते. देशाच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेल्या शस्त्रांची पूजा करून आत्मसंरक्षण आणि राष्ट्रभक्तीचा संदेश यावेळी दिला गेलाय. या सघोष संचलनात हजारो स्वयंसेवकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमास विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, संघाचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशभक्ती, शिस्त आणि संघटन या तीन मूल्यांचं दर्शन घडवणारा हा सघोष संचलन आणि शस्त्रपूजन सोहळा शिर्डीकरांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. यावेळी भारत माता की जयच्या जयघोषात संपूर्ण शिर्डी शहर दुमदुमून निघालाय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.